नमस्कार, Swati's Recipeमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण केशर उकाळा. केशर उकाळा हा सुवासिक, आरोग्यदायी आणि उबदार असा परंपरागत पेय आहे. थंडी शरीर गरम ठेवण्यासाठी, त्वचा नितळ करण्यासाठी, थकवा आणि ताण दूर करण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी केशर उकाळा नियमित घेतला जातो. केशरातील नैसर्गिक घटक शरीराला ऊर्जा देतात आणि मन प्रसन्न ठेवत असतात. कृश व्यक्ती, कफाचा त्रास असणाऱ्यांना, लहान मुलांना अतिशय उपयुक्त आहे. पावसाळा व थंडीच्या दिवसात अतिशय उपयुक्त असतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. सर्वात अगोदर मी कढई तापत ठेवली. त्यामध्ये एक ग्लास दूध घालून घेतलंय. दूध हे रूम टेम्परेचरवरचं आहे. आता त्याच ग्लासनं अर्धा ग्लास पाणी घेतलंय. त्यामध्ये सहा ते सात चमचे खडीसाखर घालून घेतली आहे. यामध्ये आपली खडीसाखर घातली तरी चालेल. आता हे चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचंय. खडीसाखर चांगली विरघळल्यानंतर हे उकळण्यास ठेवून द्यायचंय. दोन ते तीन मिनिटांनंतर याला उकळी येण्यास सुरुवात होते. उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये एक चमचा बदाम पावडर घालून घेतली. एक चमचा काजू आणि पिस्ता पावडर घालून घेतली. पाव चमचा इलायची घालून घेतली. दोन चिमूटभर जायफळ घालून घेतलंय. हे सर्व टाकल्यानंतर याला चांगला स्वाद येणार आहे. चमच्याने सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्यात आणि चमच्याने काही वेळ असंच हलवत राहायचंय. पाच ते दहा मिनिटांसाठी याला उकळी आणत ठेवून द्यायचंय. चांगली उकळी आल्यानंतर तीन ते चार तंतू केशर घालून घेतलेत. हे सर्व एकजीव करून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिटांसाठी उकळी काढून घ्यायची आहे. चांगली उकळी आल्या आली की त्यामध्ये रंग याला पिवळा यायला सुरुवात होते आणि दूध हे असं घट्ट बनतं. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मी ह्या ग्लासमध्ये थोडं थोडं घेऊन सर्व करते. हे न गाळता पिण्यासाठी द्यायचं आहे.
हे पूर्ण ग्लास भरून मी हा केशर उकाळा घेतला आहे. त्यामध्ये थोडेसे केशर तंतू घालून घेते. हा केशर उकाळा रात्री झोपण्यापूर्वी घेतल्यास शरीराला चांगली विश्रांती भेटत असते आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. त्यासाठी हा केशर उकाळा या थंडीच्या दिवसात आवर्जून करून घ्या आणि संध्याकाळी हा प्यायचा आहे. तुम्हाला जर खरंच माझी रेसिपी मनापासून आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि